पुन्हा एकदा जोमाने बांधण्याचा संकल्प या अधिवेशनामध्ये पार पाडला जाणार आहे. होणारं महाअधिवेशन निश्चितपणे एक वेगळी ऊर्जा पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये निर्माण करेल. इथून जो विचार मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब देतील तो विचार घेऊन संपूर्ण पदाधिकारी पुन्हा एकदा आपल्या मोहिमेवरती निघतील आणि शिवसेनेचा झंझावात राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये या ठिकाणी जाईल. कुठल्याही संघटनेमध्ये संघटन बांधणी ही अत्यंत महत्त्वाची असते आणि हे अधिवेशनच संघटन बांधणीला बळकटी मिळावी यासाठी असणारं अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये अनेक ठराव पारित केले जाणार आहेत जे राज्यातल्या सामान्य जनतेला दिलासा देणार आहे. शेतकरी, कष्टकरी या संदर्भाने दिलासा देणारे हे ठराव या ठिकाणी असतील आणि त्या माध्यमातून या अधिवेशनामध्ये ठराव केले जातील. राज्याचे मुख्य नेते यांचं प्रचंड आकर्षण राज्यातल्या सामान्य जनतेमध्ये अलीकडच्या काळामध्ये पाहायला मिळत आहे. जनसामान्य माणसाच्या मनामध्ये एक वेगळी उंची राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी आपल्या कामाच्या माध्यमातून निर्माण केलेली आहे आणि निश्चितपणे त्यांच्या या बळावरती, त्यांच्या या विश्वासाच्या बळावरती राज्यामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचं सरकार या ठिकाणी येईल. पुन्हा एकदा निश्चितपणे आम्ही सर्व माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पाहू इच्छितो. त्यामुळं या अधिवेशनामधून हा विचार आम्ही लोकांसमोर घेऊन जाऊ आणि गावखेड्यापर्यंत संघटन बांधणीचं काम या ठिकाणी करू. खरं तर या अधिवेशनामध्ये जे जे काही ठराव होतील, ज्या ज्या काही घोषणा होतील त्या या दोन दिवसामध्ये आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी मांडू. आज फक्त दणक्यात सुरुवात होत आहे. राज्यातल्या कानाकोपऱ्यापासून, चांद्या ते बांदा, गडचिरोलीपासून तर इकडं कोकणापर्यंत सर्व लोक, सर्व पदाधिकारी या अधिवेशनामध्ये आम्ही फक्त निमंत्रित पदाधिकारी बोलवलेले आहेत. निमंत्रित पदाधिकाऱ्यांच्या व्यतिरिक्त कोणीही या अधिवेशनामध्ये नाहीत. त्यामुळे हे अधिवेशन निश्चितपणे संघटनेसाठी वरदान ठरणार.
अर्जुन भाऊ, तुम्ही म्हणालात एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्याविषयी, हा पुन्हा मुख्यमंत्री करावा असा प्रस्ताव आज तुम्ही मंजूर करणार का आणि सगळ्यांची तीच इच्छा आहे?
पुन्हा मुख्यमंत्री
नाही, आज हे बघा, कोणताही पक्ष आपल्या नेत्याच्या संदर्भामध्ये हीच भूमिका घेणार असतो, त्यामुळं त्यात गैर काय नाही. आम्ही आमच्या नेत्याला मुख्यमंत्री पुन्हा पाहू इच्छितो.
पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत किंवा त्या रूपानं पाहावेत असं तुम्ही आता म्हटलेलं आहात, पण ते महायुतीतून मुख्यमंत्री व्हावेत का केवळ शिवसेनेच्या संख्याबळावर मुख्यमंत्री व्हावेत?
नाही, निश्चितपणे अर्थात आम्ही हे सर्व महायुतीमध्ये लढणार असल्यामुळं महायुतीचेच मुख्यमंत्री होते.
पण महायुतीमध्ये प्रमुख दावेदार अनेक आहेत, अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, मग याच्यामध्ये एक पक्ष होण्यासाठी आज ठराव कराल का तुमच्या पक्षाचा? कारण युती तोडण्याचे ठराव असतील अशाच अधिवेशनात मंजूर झाले होते, त्यामुळे या अधिवेशनात हा ठराव ठेवणार का?
नाही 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 आम्ही त्या त्या संदर्भातला ठराव आज नाही होणार, पण आम्ही बाकी वेगळ्या विषयावर शेतकरी, कामगार, कष्टकरी यांच्या विषयावरती ठराव घेणार आहोत. परंतु ही आमची कार्यकर्त्यांची इच्छा आहे, भावना आहे.
एक प्रकारे हा निवडणूक प्रचाराला सुरुवात काय लोकसभा निवडणूक?
नाही बघा, पार्टीमध्ये या प्रोसेस चालू असतात, त्यापैकी एक प्रोसेस आहे.
कोल्हापूर निवड करण्याची का अपेक्षा?
देवीचा आशीर्वाद घेऊन, माननीय शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद घेऊन, शिवरायांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी सुरुवात करतो.
तिथे दोन खासदार शिवसेनेचे आहेत. त्या ठिकाणी भाजपने मागणी केलेली आहे, हा मुद्दा सुद्धा आपल्याकडे
नाही, आता तो वरच्या पातळीचा विषय आहे, तो माननीय मुख्यमंत्री बसून ठरवतील काय आहे त्यामध्ये, त्यामध्ये आम्ही बोलणार नाही, तो त्यांचा विषय.
या संदर्भात या अधिवेशनामध्ये काही चर्चा होणार का?
नाही, आता अर्थात बघा, ज्या जागा ज्या पक्षाकडे असतात तो पक्ष दावेदार असतो, त्यामुळे आम्ही दावेदार तर आहेच दोन्ही जागेचे.
साहेब, कोल्हापूरचे दोन्ही खासदार आता हटवावेत किंवा त्यांना थांबवावेत अशी भावना लोकांमधून उफाळून समोर येत आहे. नेते सुद्धा आता अशी भाषणं त्यांनी करायला सुरुवात केलेली आहे.
ही ही गोबेल्स पॉलिसी आहे. सिटिंग सीट जिथे आहेत त्यांचं कर्तृत्व आहे म्हणून ते खासदार झालेले आहेत. एका विचाराने लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. अशा प्रकारचे प्रकार अनेक ठिकाणी केले जातात. त्यामुळे this is called as Goebbels policy. लोकांमध्ये म्हणजे काय,
ज्या मतदारसंघामध्ये ते खासदार म्हणून निवडून आलेले आहेत अशा मतदारसंघातलीच लोक म्हणतायत की आता हा खासदार थांबवा आणि त्याला बळ देण्यासाठी महायुतीतलेच आमदार आता.
मी मी गोबेल्स गोबेल्स नीतीचा हा एक प्रकार आहे. एखादी गोष्ट जर काही घडवायची असेल तर अशा प्रकारे एक वेगळ्या पद्धतीने सुरुवात करायची चर्चेला आणि त्याच्यातून इप्सित साध्य करायचं असं होत नाही. हा गोबेल्स प पद्धतीचा प्रचार आहे. काही
काल देवेंद्र फडणवीस म्हणाले की काल देवेंद्र फडणवीस म्हणाले की उद्धव ठाकरेंनी आमच्यासाठी दारं कायमची बंद करून टाकली म्हणून गुन्हा. तेव्हा तुम्ही उद्धव ठाकरेंसोबत होता, खरंच असं काही घडलं होतं का?
नाही, उद्धव साहेबांनी कायमची दारं बंद जेव्हा ते काँग्रेसबरोबर गेले त्या दिवशी विचारांचाच वारसा बाळासाहेबांचा त्यांनी सोडून दिला आणि तिथेच दारं बंद झाली असं माझं मत आहे. त्यामुळे जेव्हा त्यांनी हिंदुत्वाचा विचार सोडून ज्या बाळासाहेबांनी शेवटपर्यंत सांगितलं होतं की माझा अगदी काय असा प्रसंग आला आणि मला काँग्रेसबरोबर जावं लागलं तर माझं पक्षाचं दुकान मी बंद करेल, पण मग काँग्रेसबरोबर नाही, शेवटचं त्यांचं एक भाषण जे रेकॉर्डेड भाषण होतं दसरा मेळाव्यामध्ये, त्यांनी अगदी क्लिअर कट संदेश दिले होते. एकच संदेश सांग सांगितला जातो, यांना सांभाळा त्यांना सांभाळा, पण त्याच्याबरोबर एक मोठा संदेश त्यांनी दिला होता, काँग्रेसची पंचसूत्री गाडा. आणि ती पंचसूत्री म्हणजे काय आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे जो विचार बाळासाहेबांनी शेवटच्या क्षणाला सुद्धा आदेश जे दिले होते त्याची पायमल्ली करत त्यांनी काँग्रेसशी जेव्हा केलं त्यावेळेस त्यांनी हिंदुत्वाच्या विचारांशी पक्षांशी येणं याचे दरवाजे स्वतःच बंद करून घेतले.
नाही, पण अडीच वर्ष अडीच वर्ष सत्तेमध्ये होते सगळे, अडीच वर्ष सत्तेमध्ये होते सगळेजण.
अहो, प्रत्येक गोष्टीला वेळ यावी लागते.
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, म्हणून मी परत सांगतो, सगळ्यात मोठी चूक जी आहे, आमचा उठाव झाल्यानंतर नॅशनल कमिटीची मीटिंग घेतली उद्धव साहेबांनी, राज्यकारिणी करण्याची बैठक घेतली सेना भवनमध्ये आणि ठराव पास केले.
सेना भवनमध्ये.
खरं म्हटलं तर लोकशाहीमध्ये जर दोन हजार एकोणीसला काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जाताना जर राज्यकारिणी कार्यकारिणीची बैठक घेतली असती तर त्या बैठकीला कोण होते? आमदार होते, खासदार होते, जिल्हा प्रमुख होते, नेते होते आणि उपनेते होते. त्याच वेळेस हा विरोध झाला असता, परंतु त्यावेळेस उद्धव साहेबांनी निर्णय प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असल्यासारखा स्वतः घेतला, इतर कोणाला विश्वासात घेतलं नाही आणि म्हणून ते झालं. जर ती मीटिंग त्यावेळेस झाली असती ते सरकार अस्तित्वातच आलं नसतं.
एक्झॅक्टली.
चला हरकत नाही, तुम्हाला आता वेळोवेळी वेळोवेळी बघा, एक लक्षात घ्या, वेळोवेळी तुम्हाला सर्व सांगितलं जाईल.
अहो, आहोत आम्ही आता इथेच आहोत, दोन दिवस आहोत. सगळे प्रश्न एका दिवशी विचारायचे.
आता या या घडीला या घडीला राज्यामध्ये शिवसेनेचं वारं वाहू लागलेलं आहे आणि या वाऱ्यामध्ये सर्व उडून जातील वाफेसारखे. संपला वेळ आज.
लोकसभेसाठी हे अधिवेशन खूप महत्वाचं असणार आहे का? लोकसभेसाठी
नाही, एक जण कोणी बोल.
लोकसभेसाठी हे अधिवेशन खूप महत्वाचं.
एक लक्षात घ्या, ही हे हे महाअधिवेशन संघटना बांधणीसाठी शिवसेनेचे आहे.
हां, राईट.
मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं की राजकीय चर्चा नको. तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रातून, जिल्ह्या जिल्ह्यातून, तालुक्या तालुक्यातून आलेले प्रबळ सहकारी आणि त्यांचा उत्साह बघा, मला वाटते ते जास्त नोट करलं पाहिजे. हे राजकारण चालतच नाही. धन्यवाद.
चला, thank you. चला.
उदय उदयजी आलेत, उदयजी बोल. एक मिनिट उदयजी, हो उदयजी, चला ओके, thank you, धन्यवाद.
मी आहे रे तुझ्यासाठी.